The Wall. Rahul Dravid retire झाला. जवळपास 2 दशकं जो भारतीय कसोटी क्रिकेटसाठी भिंत बनून उभा राहिला, मग तो गेल्यानंतर खिंड कोण लढवणार हा एकच प्रश्न सगळ्यांना पडला होता. आणि मग आला रॅपर्सच्या काळात एक क्लासिकल म्युझिशियन Cheteshwar Pujara आणि पुजारानेही आपल्या आयडियल सारखीच पुढे भारताची भिंत सांभाळली. पण आता तीही कोसळली आहे का? कारण त्याने नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे सगळ्या क्रिकेट फॉर्मॅटमधून निवृत्ती. तो भारतासाठी एक भक्कम भिंत म्हणून उभा राहिला होता. कोणत्याही परिस्थितीतून भारताला बाहेर काढणं हे तर तो करायचा, पण पुजाराचं महत्त्वाचं काम म्हणजे समोरच्या गोलंदाजाला थकवणं हेच होतं. त्याने आपला शेवटचा सामना जून 2023 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या WTC फायनलमध्ये खेळला होता, पण त्यानंतर त्याला डावललं गेलं. काय कारण होतं पुजाराला संघात न घेण्याचं हे तर सांगतेच, पण पुजारानेही काय लिहिलं आहे त्या निवृत्तीबद्दल हेही जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Cheteshwar Pujara हा एक असा फलंदाज होता की ज्यावेळी अनेक जण T20 सारख्या फॉर्मॅटकडे पाहत होते, त्यावेळी याने कसोटी क्रिकेट निवडलं आणि त्यातच आपलं नावही मोठं केलं आणि ज्याने भारताला अनेक कठीण परिस्थितीतून बाहेर सुद्धा काढलंय. त्याच्या महत्त्वाच्या काही इनिंग्स पण या व्हिडिओतून आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी हे सांगते की पुजाराने अनेकदा चांगली कामगिरी करूनही त्याला पुढे संघातून बाहेरचा रस्ता का दाखवला गेला? कारण होतं कसोटी क्रिकेटच्या बदलत्या मागण्या. गेल्या काही वर्षापासून कसोटी क्रिकेट आक्रमक आणि वेगवान दृष्टिकोनाकडे वळलंय, ज्याचे प्रतीक इंग्लंडच्या बॅझबॉल शैलीने बनवले. पुजाराची लवचिकता ही एकेकाळी भारताची सर्वात मोठी ताकद होती, पण आता मात्र कमकुवतपणा म्हणून पाहिली जात आहे. निवडकर्त्यांना असे फलंदाज हवे होते की जे केवळ टिकून राहू शकत नाही, तर गोलंदाजांवरही वर्चस्व गाजवू शकतात आणि त्यातच पुजारा कमी पडला. 2020 पासून जर आपण पुजाराची आकडेवारी पाहिली तर ती चिंताजनक होती. 28 कसोटी सामन्यांमध्ये त्याने फक्त एक शतक केले, त्यामुळे त्याच्यावर अनेकदा टीकाही होऊ लागली आणि संघातून बाहेर राहावं लागलं. मग त्यात वेस्ट इंडिज सिरीज असो नाहीतर 2022 मध्ये श्रीलंकेविरुद्धची मालिका असो. Pujara 2023 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत खेळला होता आणि तीच ठरली पुजाराची करिअरची शेवटची मॅच. त्या सामन्यात त्याच्यावर जोरदार टीकाही झाली होती, कारण तो फक्त एक सामना नव्हता तर भारताला पहिली WTC final मिळवून देणारी मॅच होती. त्यात पुजाराने फक्त 2 डावात 14 आणि 27 धावा केल्या आणि इथेच पुजाराच्या करिअरचा the end झाला. त्याच्या कारकिर्दीतील काही महत्त्वाचे खेळ पाहिले तर त्यात पहिला म्हणजे ऑस्ट्रेलिया विरुद्ध 2021ला झालेली गाबाची मॅच, ज्यात ऐकू आलं होतं टूट गया गाबा का घमंड, जीत गई भारत ये मुकाबला. त्या मॅचमध्ये भारत कठीण परिस्थितीत होता, त्यावेळी पुजाराने तब्बल 211 चेंडू फेस केले होते आणि 56 धावांची महत्त्वाची खेळी केली होती. त्याच्या अंगावर अनेक बाउन्सर पडले होते, पण तरीही त्याने जिद्दीने ऑस्ट्रेलियाला बॅकफुटवर ढकललं आणि भारताने ऐतिहासिक विजय मिळवला.
तसेच त्याच्या आणखी मॅचेस पाहिल्या तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच झालेली 2018ची मॅच, 2012ला केलेली इंग्लंड विरुद्धची खेळी, दक्षिण आफ्रिका विरुद्धची 2013ची खेळी यांसारखे अनेक उत्तम परफॉर्मन्सने त्याने आपल्या कारकिर्दीत दिले. त्यानं आंतरराष्ट्रीय क्रिकेट कसोटीच्या करिअरमध्ये 103 सामन्यात 7000 पेक्षा जास्त कसोटी धावा केल्यात आणि त्याने आता नुकतीच सोशल मीडियावर सर्व फॉर्मॅटमधून रिटायरमेंट जाहीर केले, ज्यात त्याने म्हटलं आहे की भारतीय जर्सी घालणं, राष्ट्रगीत गाणं आणि मैदानावर पाऊल ठेवताना प्रत्येक वेळी सर्वोत्तम प्रयत्न करणं याचा खरा अर्थ काय आहे हे शब्दात सांगणं अशक्य आहे. पण जसं ते म्हणतात, सर्व चांगल्या गोष्टीचा अंत झाला पाहिजे आणि अपार कृतज्ञतेने सर्व प्रकारच्या भारतीय क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय मी घेतला आहे, असं त्याने लिहिलं आहे. पुजाराने केलेली भारतासाठीची कामगिरी नक्कीच मोलाची राहिली, पण खरंच कोहली, रोहित, अश्विन आणि पुजारा या सगळ्या खेळाडूंना होम ग्राउंडवर मॅच खेळून ट्रिब्यूट द्यायला पाहिजे होतं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.